लोकसभा निवडणुकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे धनुष्यबाणाला मतदान करणार असून दुसरे ठाकरे मात्र पंजाला मतदान करणार आहेत, असा टोला कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना नाव न घेता लगावलाय. ज्यांनी इतकी वर्ष हिंदुत्व, बाळासाहेब आणि सावरकरांचं नाव घेऊन राजकारण केलं, त्या शिल्लक सेनेच्या प्रमुखांनी आज त्यांचेच विचार विकले, अशी टीका खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे DOMBIVALIत पत्रकारांशी बोलत होते तेव्हा त्यांनी केली आहे. त्यांना अनेक वर्ष जे पाहिजे होतं ते आज त्यांनी केलं. त्यांना आधीपासूनच काँग्रेससोबत जायचं होतं. जी काँग्रेस सावरकरांना मानत नाही, सावरकरांना रोज शिव्या देते, त्यांच्या मांडीला मांडी लावून आज हे बसतात. जे हिंदुत्वाला विसरले, जे बाळासाहेबांच्या विचारांना विसरले, त्यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार? आज बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून पाहत असतील, लोकांनीही पहा की काय परिस्थिती आली आहे, अशा शब्दात डॉक्टर श्रीकांत शिंदे उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. त्यांनी आज आपल्या विचारांची तडजोड केली, हिंदुत्वाशी तडजोड केली, त्यांचा खरा चेहरा समोर आलाय. पण आम्हाला अभिमान आहे की आम्ही हिंदुत्वासोबत उभे राहिलो, बाळासाहेबांच्या सावरकरांच्या विचारांसोबत उभे राहिलो, म्हणून आज हा धनुष्यबाण आणि शिवसेना एका सामान्य शिवसैनिकाच्या हातात सुरक्षित आहे, असं म्हणत सगळे शिवसैनिक शिंदे साहेबांसोबत उभे असून येणाऱ्या काळातही पूर्ण ताकदीनं उभं राहतील. येणाऱ्या 4 जून रोजी जेव्हा निकाल येईल तेव्हा लोक खऱ्या शिवसेनेसोबत कशा प्रकारे मजबूतीनं उभं आहेत हे तुम्हाला कळेल, असं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले.
हे स्वतः ठाकरेच म्हणाले की मी जे आहे यावेळेस जे आहे काँग्रेसच्या हाताच्या पंजाला जो आहे मतदान करणार आहे. जिथे एकीकडे राजसाहेब ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा जो आहे तो महायुतीला दिलेला आहे, ते जिथे धनुष्यबाणाला मतदान करणार आहेत तिथेच दुसरे ठाकरे जे आहे पंजाला मतदान करणार आहे. ही किती मोठी शोकांतिका आहे. कधी कोणी विचार केला नव्हता की बाळासाहेबांचं नाव घेऊन, हिंदुत्वाचं नाव घेऊन, सावरकरांचं नाव घेऊन ज्यांनी इतके वर्ष जे आहे राजकारण केलं, आज त्यांचे विचार विकण्याचं काम जे आहे हे राहिलेल्या शिल्लक सेनेने केलं, त्यांच्या प्रमुखांनी केलं. आणि आज त्यांना जे गेले अनेक वर्ष पाहिजे होतं ते त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना पहिल्यापासून जे आहे हे काँग्रेसबरोबर जायचं होतं. जी काँग्रेस जी आहे जी सावरकरांना जे आहे मानत नाही, सावरकरांना जे आहे रोज शिव्या देतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसतात, जे हिंदुत्वाला विसरले, जे बाळासाहेबांचे विचार विसरले, त्यांच्याकडून दुसरं काय तुम्ही अपेक्षा करणार? हेच अपेक्षा करणार की ते जे आहे हे हाताच्या पंजाला जे आहे ते मतदान त्या ठिकाणी करतील. बाळासाहेब जिथे पण असतील तेव्हा तिथून पाहत असतील. आणि आज लोकांनी पण पहा की काय परिस्थिती आली आहे की ज्यांनी आपलं आयडिओलॉजी सोडली, आयडिओलॉजीबरोबर कॉम्प्रोमाइज केला, हिंदुत्वाबरोबर कॉम्प्रोमाइज केला, तर आज खरा चेहरा जो आहे हा तिथे आलेला आहे. आम्हाला अभिमान आहे, आम्ही हिंदुत्वाबरोबर उभे राहिलो, आम्ही बाळासाहेबांच्या विचारांबरोबर उभे राहिलो, आम्ही सावरकरांच्या विचारांबरोबर उभे राहिलो. म्हणून जो आहे हा धनुष्यबाण आणि शिवसेना जी आहे एका सामान्य शिवसैनिकाच्या हातामध्ये जी आहे ही पूर्णपणे त्या ठिकाणी सेफ आहे. सगळे शिवसैनिक जे आहे हे शिंदे साहेबांबरोबर उभे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे पूर्णपणे ताकदीने जे आहे हे एकत्रित शिंदे साहेबांबरोबर उभे राहतील. आणि येणाऱ्या 4 तारखेला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा खऱ्या शिवसेनेबरोबर कशा प्रकारे लोक मजबूतीने उभे आहेत हे तुम्हाला कळेल.